आणि आणखी एक गोष्ट म्हणजे तुम्हाला हसायला येईल कदाचित, पण मी एवढी गरीब आहे ना की माझ्याकडे म्हणजे पावडर घेऊन जाण्यासाठी मी काय यूज करते ना ते बघा. Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळेजण? तर आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला थंबनेलवरनं समजलाच असेल की कुठल्या टॉपिकवर होणार आहे किंवा मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे. सो ते तर आत्ता मी करते माझी बॅग पॅकिंग, कारण मी निघाली आहे गावी, म्हणजे उद्या निघायचं आहे मला गावी, माझ्या माहेरी. सो त्यासाठी मला तयारी करायची आहे. हे तर सर्व जे काही मला सामान घेऊन जायचं आहे ते मी काढून ठेवलं आहे, मी तुम्हाला दाखवते. दिसत जर असेल तुम्हाला इथं थोडंसं तर असं काढून ठेवलंय. त्यानंतर ना मला अजून भरपूर असे दोन चार कामे करायची आहेत जी मला आज करणं गरजेचंच आहे, कारण मला उद्या सकाळीच निघायचं आहे घरून. सात साडेसातला मी निघणार जाण्यासाठी. सो एक एक गोष्टी मी आता करून घेतेय. आणि हो, मला आता जी बॅग पॅक करायची आहे ना त्यामध्ये भरपूर सामान होणार आहे. आता मला समजत नाही की ते त्यामध्ये बसेल की मला अजून एक बॅग कॅरी करायला लागेल. सो बघूया एक एक गोष्ट. तर आता जो मोबाईल आहे तो थोडासा मी मागे सरकवला आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसलेलं पाहिजे मी काय काय पॅकिंग करतेय, कारण मला ना जरा ॲडजस्ट करायला थोडासा इश्यू येतोय, कळत नाहीये मी नेमकं कशा प्रकारे मोबाईल ॲडजस्ट करू. तर ठीक आहे, असा हां मला वाटतं हे बेटर आहे. तर अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची राहिली. हा जो बेड होता तो एकदम भिंतीला चिटकून होता, बट आम्ही थोड्या एक चार पाच दिवसापूर्वी तो इकडे सरकवलाय. तर तिकडे भिंतीला बघू शकता थोडीशी धूळ दिसते. आता ते मला ना कपड्याने क्लीन करून घ्यायला लागेल, पण मी आता काही करणार नाहीये, गावाकडनं आल्याच्या नंतर करेल, कारण गावाकडनं आल्याच्या नंतर मला पूर्ण घरच क्लीन करावं लागणार आहे, भरपूर धूळ साचणार आहे. कारण आज आहे सात तारीख, उद्या आठ आहे. मी आठ तारखेला गावी जाते आणि रिटर्न सोळा तारखेला येणार आहे. सो एवढ्या दिवसामध्ये भरपूर धूळ साचणार. तर चला मी आता बॅग पॅक करायला घेते. जास्त ओझं पण मला न्यायचं नाहीये, म्हणजे मला तिथे गे म्हणजे जाता वेळी काही प्रॉब्लेम नको यायला एकटीला. तर यामध्ये ना माझ्या ताईचा लग्नातला घागरा आहे, लेहंगा. सो तो मी घेऊन आले होते. इकडे बघू शकता, मी काही तुम्हाला पूर्ण काढून दाखवत नाही आता, कारण पूर्ण काढला की त्याची पूर्ण घडी विस्कटून जाईल, जी की मला घालायला खूप जड जाईल. त्यामुळे हा मी घेऊन आले होते, मला शूट करायचं होतं बट मी शूट केलंच नाहीये, त्यामुळे मला आता समजत नाहीये मी एक्झॅक्टली करू काय, लेहंगा घेऊन जाऊ की राहू देऊ तसाच. बट मी ना आत्ता असं वाटतंय मला, इतक्या वेळ वाटत होतं की मी घेऊन जावं, बट आत्ता वाटतंय की राहू द्यावं. हे मी जे आहे नेक्स्ट टाइमलाच घेऊन जाईल, कारण मला नाही वाटत एवढं सर्व बॅगमध्ये बसेल आणि मला एकच बॅग घेऊन जायची आहे, मला दोन बॅग कॅरी नाही करायचे आहेत. सो अगोदर सर्व ठेवून बघते, जर थोडीशी जागा उरलीच तर मग लेहंगा सुद्धा मी टाकून देईल, बघूयात आता. नाहीतर अगोदर मला लेहंगा टाकून बघायला लागेल आणि मग बाकी ज्या आहे त्या सर्व गोष्टी. लेहंगानेच अर्धी जी बॅग आहे ना ती पॅक झाली आहे, बघू शकता. आता ह्याच्यामध्ये अजून काय बसतंय ना मला नाही माहिती आहे, कारण मला अजून भरपूर सामान टाकायचंय. चला एक एक कपड्यांच्या घड्या मारून ठेवून देते. मी एक दोन तीनच ड्रेस घेऊन जाणार आहे, एक्स्ट्रा काही ड्रेस नाही नेते, कारण ताई सुद्धा येणार आहे माझी. आणि मग ती आल्याच्या नंतर ना असं होतं की माझे कपडे ती घालते, तिचे कपडे मी घालते. आणि मोस्टली तर मी असंच करते की मला गावी जायचं असेल ना, माझ्या ताईला सांगते की तू एक्स्ट्राचे ड्रेस घेऊन ये, मी काय हो जाणत नाही. तर अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. झालंय असं, मला जायचं होतं अकरा तारखेला आणि माझी ताई सुद्धा अकरा तारखेला येणार आहे, कारण ताईचा दहा तारखेला बर्थडे आहे. आणि मग ती बोलली की आपण अकरा तारखेला जाऊयात. मग म्हटलं ठीक आहे चालेल, पण मग माझं थोडंसं म्हणजे कामामुळे ना मला लवकर रिटर्न यायचं आहे. आणि अकराला जाऊन आमचं ठरलं होतं वीसला रिटर्न जायचं, म्हणजे आपापल्या घरी यायचं. बट नंतर माझा प्लॅन चेंज झाला आणि मग मी असा विचार केला की अगोदर मी जाते आणि मग सोळा तारखेला वगैरे रिटर्न येईल. माझी ताई चार पाच दिवसच थांबणार. आणि मग <laughs> प्रॉब्लेम नेमका असा आला की म्हणजे माझ्या ताईला किंवा माझ्या मम्मी पप्पांना कुणालाच माहिती नाहीये मी लवकर येते, म्हणजे आठ तारखेला येते. फक्त माझ्या भैयाला माहिती आहे की मी उद्या येणार आहे, कारण तो मला फाट्याला घ्यायला येईल. त्यामुळे मग मला त्याला सांगावं लागलं, नाही तर मी त्यालाही नसतं सांगितलं. मग त्याला बोलले की मी उद्या येणार आहे, फक्त तू घरी कुणाला नको सांगू की मी उद्या येते वगैरे, म्हणजे कसं मग मला त्यांना सरप्राईज देता येईल ऐनवेळी. तर तो बोलला अगोदर की नाही मी सांगणार. म्हटलं तसं नको करू, मी नाही म्हणजे मी येते, तू सांगू नको कुणाला. तर मग फायनली आमचं ते डिसिजन ठरलं की मी अगोदर जाणार, कुणालाही न सांगता डायरेक्ट घरासमोर जाऊन उभी राहणार. मग बघूयात मम्मी पप्पांची रिॲक्शन काय असेल, मी ते नक्कीच शूट करेल, एक vlog पण होईल त्याचा. आणि जर फ्युचरमध्ये कधी ते बघायचं झालं तर एक आठवण सुद्धा राहील त्या गोष्टीची. त्यामुळे मग त्यांची जी रिॲक्शन आहे ती तर मी कॅप्चर करेल. बाकी तिथे गेल्याच्या नंतर ना ताईला आणि त्रिशाला म्हणजे माझ्या भाचीला ताईच्या मुलीला, तिला सुद्धा व्हिडिओ कॉल करेल. ती तर खूप म्हणजे <laughs> मला माहिती आहे तिची रिॲक्शन खूप वेगळी असेल माझ्या ताईच्या मुलीची, कारण मी तिला बोलले होते की जेव्हा मी मम आईबाबाच्या गावी जाईन तेव्हा तुला घेऊन जाईन, तर ती पण बोलली होती मला पण जायचं. तर डायरेक्ट गेल्याच्या नंतर ना बघूयात, त्यांना व्हिडिओ कॉल करेल आणि त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर उद्या मी निघते हे कुणालाच माहिती नाही, माझ्या भावाला सोडलं तर. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे तुम्हाला हसायला येईल कदाचित, पण मी एवढी गरीब आहे ना की माझ्याकडे म्हणजे पावडर घेऊन जाण्यासाठी मी काय यूज करते ना ते बघा. ॲक्च्युली होतं असं, गावी गेलो ना मी रेग्युलर पावडर यूज करत नाही, तुम्हाला माहिती आहेच, पण कधी कधी असं होऊन जातं की गावाकडे गेल्यावर ना खूप चेहरा असा टॅन होतो आणि मग त्या टॅनिंगमध्ये ना कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर तो खूप म्हणजे मॉइश्चरायझर लावल्याच्या नंतर अजून जास्त टॅनिंग दिसते फेसवरती. तर मग त्यासाठी ना कधी मधी पावडर लावावं असं वाटतं, <laughs> पण आता बघू शकता मी अजिबात पावडर यूज कर म्हणजे लावलेला नाहीये सध्याला, फक्त मॉइश्चरायझर आहे. त्यामुळे तुम्हाला माझा जो फेस आहे तो थोडासा ऑइली दिसत असेल. तर गावी ना फक्त मॉइश्चरायझर लावलं ना तर अजून जास्त काळं दिसायला लागतं टॅनिंग झाल्यामुळे. ऊन भरपूर आहे आणि आता तर एप्रिल महिना चालू आहे त्यामुळे. आणि मम्मीच्या तिकडे कुणीच पावडर यूज करत नाही, कुणीच नाही, मम्मी नाही, भैया नाही, पप्पा पण नाही. तर मग तिकडे गेल्यावर पावडरचा जरा थोडासा इश्यू येतो, परत घेऊन या वगैरे. आणि पॉन्ड्स मिळतं गावामध्ये, हे व्हाईट ब्युटी वगैरे सॉरी व्हाईट टोन वगैरे मिळत नाही. तर मी फक्त हे व्हाईट टोनच यूज करते जर केलं कधी तर, किंवा मग कॉम्पॅक्ट, तर कॉम्पॅक्ट तर मी घेऊन जात नाही आता. मग म्हटलं हे पावडर घेऊन जाते. तर यासाठी ना माझ्याकडे काहीच नव्हतं, मी काय यूज करते हे आपलं मिल्क पावडर मिळतं ना, म्हणजे मसाल्यासाठी आपण मसाला दूध बनवतो त्याचं जे पावडर आहे ना त्याची ही डब्बी आहे. सो मी ही वॉश करून मागेच ठेवलेली, तर म्हटलं यामध्येच मी थोडंसं पावडर घेऊन जाते म्हणजे मला कामी येईल आणि पूर्ण डब्बा वगैरे घेऊन जायची गरज नाही पडणार. कारण पूर्ण घेऊन जायचं म्हटलं ना तर त्याला खूप जागा पण लागते आणि पुन्हा एवढं काही यूजमध्ये येणार नाही, तिथं कुणी यूज पण नाही करत जर विसरले जरी तरी. तर इकडे बघू शकता आता यामध्ये मी हे पावडर टाकलंय, मस्त ह्याला पॅक करते आणि हे मी माझ्या पर्समध्ये ठेवते. बाकी मला वाटलं होतं बॅगमध्ये लेहंगा टाकल्याच्या नंतर काहीच बसणार नाही, पण परफेक्टली बॅग माझी रेडी झाली आहे. आता यामध्ये मला सकाळी फक्त टाकायचं आहे हेअर रबर, त्यानंतर ना कोंब वगैरे तर मी पर्समध्ये टाकलेला, ब्रश टाकायचा माझा टूथब्रश जो की मी सकाळी टाकून देईल. आणि सकाळी मी नाश्त्यासाठी तर म्हणजे काहीच बनवणार, नाश्त्यासाठी मटकी बनवून जाईल विजयसाठी, पण जेवणासाठी मी काहीच बनवणार नाहीये. साधी भेळ बनवून मी घेऊन जाणार मला दुपारी खाण्यासाठी, तर ती मी सकाळीच यामध्ये ऍड करेल.
अशा प्रकारे माझी बॅग रेडी झाली आहे आणि आता ही बॅग खूप जड झाली आहे, बापरे. पण आता मला या बॅगचं टेन्शन नाहीये, इथून विजय बसवून देईल बसमध्ये. सो मला काही बॅग उचलावी नाही लागणार. तिथे गेल्याच्या नंतर माझा भैया येईल, सो तिथूनही मला उचलावं नाही लागणार. त्यामुळे मला फक्त पॅक करायची आणि सोबत ठेवायची एवढेच आहे, बाकी उचलण्याचं काम माझं नाही आहे. आता राहिला प्रश्न माझ्या मेकअपचा, तर मी माझ्या पर्समध्ये जे आहे ते ऑलरेडी सर्व टाकून ठेवलेलं आहे. तर ही फर्स्ट जी चेन आहे त्यामध्ये तुम्हाला दाखवते मी, एक छोटासा कंगवा आहे जो मला रेग्युलरसाठी लागतो, काजळ, आयलायनर, आपली वॉच चार्जिंगची कॉर्ड, त्यानंतर ना क्लचर, लिपस्टिक वगैरे ह्या अशा दोन चार गोष्टी मी टाकलेल्या. आणि मागच्या चेनमध्ये जे आहे ती मी टाकली आहे पर्स, मी काही काढून दाखवत नाही नॉर्मली, मी याच्यामध्ये कॅश ठेवली आहे, म्हटलं तिकीटसाठी मला लगेच काम येईल. आणि इकडनं या छोट्याशा चेनमध्ये माझे छोटे छोटे कानातले आहे, कॉईन आहे दोन, म्हणजे पाचशे दहाचे काय कॉईन आहे ते कॉईन आहेत, आणि एक मंगळसूत्र आहे. सो अशा प्रकारे माझी पर्स सुद्धा रेडी आहे. मला बनवायची चटणी, त्यानंतर स्वयंपाक, प्लस अजून मला बनवायचा चिवडा. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करते, पण आता या व्हिडिओमध्ये त्या नाही तुम्हाला बघायला मिळणार. और हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा, आणि गावी जायच्या वेळी किंवा तुमच्या माहेरी जायच्या वेळी तुमची सुद्धा अशीच लगबग असते का ते सुद्धा कळवा, आणि जाता वेळी तुम्ही काय काय घेऊन जाता ते पण मला नक्की सांगा. तर आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आणि आता या पुढचा जो व्हिडिओ आहे तो नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला बघायला मिळणार मी गावी गेल्याच्या दुसऱ्या दिवशी नंतर, कारण मी आधीच हा व्हिडिओ पोस्ट नाही करू शकत, कारण घरच्यांना ऑल म्हणजे समजून जाईल की मी सरप्राईज देतेय, <laughs> ते माझं सरप्राईज सरप्राईज नाही राहणार. त्यामुळे मी गावी गेल्याच्या नंतर ना हा व्हिडिओ पोस्ट करेल. सो चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.